नमस्कार, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपली जी क्विक रिव्हिजन बॅच आहे, या क्विक रिव्हिजन बॅचचा आजचा आपलं पाचवं लेक्चर आहे. आणि या पाचव्या लेक्चरमध्ये आता आज आपण पाहणार आहे लसावी आणि मसावी. अतिशय महत्त्वाचा टॉपिक, छोटासा टॉपिक आहे आणि कन्सेप्ट एकदम छोटी आहे. एक पाच ते सहाच क्वेश्चन आपल्याला या टॉपिकवर घ्यायचे आहेत. तर तरी पण म्हणजे महत्त्वाचा टॉपिक आहे, लक्ष द्या व्यवस्थित. बऱ्याच वेळा हा येणारा प्रश्न आहे किंवा अशा प पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर पहा, एक दोन मिनिटं फक्त लसावी आणि मसावीची आपण थोडक्यात रिपीट रिव्हिजन घेऊया. नक्की लसावी मसावी काय याच्यावर पण सुद्धा आपण लेक्चर बनवलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेपरेट लसावी आणि मसावीचं लेक्चर जाऊन पाहू शकता. तिथं खूप सारे प्रश्न मी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि जरी नसेल पाहिलं किंवा पाहायचं नसेल तरी काळजी करू नका, या ठिकाणी आपण शिकवणारच आहे. आता पहा, समजा तुम्हाला दोन संख्या घेतल्या दिल्या, पंधरा आणि वीस, या दोन संख्या तुम्हाला दिल्या. आता या दोन संख्येचा तुम्हाला काय सांगितलं, मसावी काढा आणि लसावी काढा. आता लसावी आणि मसावी कसा काढायचा पहा, थोडक्यात समजून घ्या. इथे लिहिले मी पंधरा, इथे लिहिले मी वीस. दोघांनाही सामायिक भाग जाणारी पहिली संख्या सांगा कोणती, पाच. पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. अजून कोणती सामायिक संख्या आहे का? नाही. That's it. म्हणजे सामायिक संख्या कोणती आहे, पाच. म्हणून यांचा जो मसावी आहे हा झाला पाच, संपला. मग लसावी काय पहा, इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं तीन आहे, इथं किती आहेत, चार आहेत. आता दोघांना सामायिक संख्या आहे का भाग जाणारी? नाही. That's it, संपलेलं आहे. मग आता काय करायचं, ह्या ज्या राहिलेल्या संख्या आहेत ह्या सगळ्याच लिहून घ्यायच्या. म्हणजे इथे किती आले, पाच. इथं राहिलेली कोण आहे, तीन. आणि इथं राहिलेली कोण आहे, दोन. सॉरी किती आहे, चार. मग या सगळ्या संख्या आपण या ठिकाणी लिहून घेतल्या. काय झालं, चार त्रिक बारा आणि बारा पंचे साठ. म्हणजे यांचा लसावी किती आलेला आहे, साठ. म्हणजे लसावी आणि मसावी कसा काढतो आपण कळलं का? म्हणजे सामायिक भाग जाणारी संख्या याच्यात तेवढ्या संख्या घ्यायच्या, तो झाला लसावी. आता समजा इथं दोन संख्या आल्या असत्या, म्हणजे जर आपण एक उदाहरण पाहूया. समजा तुम्हाला दिलं वीस, चाळीस आणि शंभर, या दोन संख्या, या तीन संख्या दिल्या आणि तुम्हाला सांगितलं यांचा मसावी काढा किंवा लसावी काढा. तर काय करणार तुम्ही, वीस, इथं किती चाळीस आणि इथं किती शंभर. मग पहिली संख्या कोणती आहे सगळ्यांना भाग जाणारी, दहा. ओके, दहा दोन्ही वीस, चाळीस आणि इथे किती आले, दहा. परत सर्वांना भाग जाणारी दुसरी कोणती आहे, दोन, एक दोन पाच झालं. म्हणजे इथं किती आहे, किती संख्या आहेत सामायिक भाग जाणाऱ्या, दोन. म्हणजे दहा दुने वीस. म्हणजे यांचा जो मसावी आहे, मसावी किती येणार आहे, मसावी वीस येणार. किती येणार आहे, वीस. आणि जर तुम्हाला विचारलं यांचा लसावी किती आहे, ओके, दहा दुने वीस आणि इथं पाच दुने दहा आणि वीस गुणिले दहा किती येणार आहे, दोनशे. म्हणजे या ठिकाणी लसावी जो आला ओके, तर किती आला? दोनशे आला. ओके, म्हणजे लसावी आणि मसावी कसा काढायचा या ठिकाणी तुम्हाला कळलेलं आहे. आता इथं आपल्याला अजून एक कन्सेप्ट समजून घ्यायची आहे, कोणती? तर आता आपण सगळ्या सुरुवातीला कोणत्या दोन संख्या घेतल्या होत्या आठवतंय तुम्हाला आताच? पंधरा आणि वीस, बरोबर आहे. या पंधरा आणि वीसचा मसावी कोणता आला होता? पाच, आणि लसावी किती आला होता? साठ, बरोबर आहे. आता जर तुम्ही इथं बारकाईने पाहिलं तर ह्या दोन संख्या घेतल्या होत्या, यांचा हा आला मसावी आणि हा कोण आहे? लसावी. जर तुम्ही या दोन संख्येचा गुणाकार केला आणि तुम्ही जर इकडे गुणाकार केला तर किती येणार पहा? शून्य, पंधरा दोन्ही तीस, किती आले? तीनशे. जर तुम्ही इथं पाहिलं तर या दोन संख्येचा गुणाकार तुम्ही केला तर किती येणार? शून्य, साय पंचे तीस म्हणजे तीनशे. म्हणजे यावरनं तुमचे एक सूत्र लक्षात आलं असेल. काय सूत्र आलं असेल का दिलेल्या दोन संख्या, दोन संख्या ज्या आहेत त्यांचा जो गुणाकार येतो तोच गुणाकार कोणाचा असतो? लसावी गुणिले कोणाचा असतो? मसावी. म्हणजे दिलेल्या दोन संख्येचा गुणाकार हा लसावी आणि मसावीच्या गुणाकार एवढा असतो. ही कन्सेप्ट आपल्याला येणं गरजेचं आहे. एवढं जरी तुम्हाला माहिती झालं तरी तुम्ही या टॉपिकवर, या धड्यावर विचारले घेणारे सगळे प्रश्न तुम्ही काय करू शकता? सॉल्व्ह करू शकता. पहा आता सगळ्या सुरुवातीचा प्रश्न काय दिलाय तुम्हाला या ठिकाणी प्रश्न, दोन संख्येचा मसावी आणि लसावी अनुक्रमे सहा आणि बहात्तर आहे. जर त्या दोन संख्येचा संख्येचे गुणोत्तर तीनास चार आहे तर त्या दोन संख्येतील लहान संख्या कोणती ते सांगा. आता पहा गुणोत्तर, जेव्हाही गुणोत्तर येतं तेव्हा त्यांच्या सोबत येते सामायिक संख्या. काय येते? सामायिक संख्या. ओके, मग आता सामायिक संख्या कोणती आली माहित नाही म्हणजे आपण काय म्हणतो, जेव्हा संख्या माहित नसते तेव्हा आपण एक्स म्हणतो. म्हणजे ही संख्या कोणती आहे? एक्स, आणि दुसरी संख्या कोणती आहे? चार एक्स. म्हणजे त्या दोन संख्या तुम्हाला मिळाल्या. आताच आपण एक नियम पाहिला होता, काय? दिलेल्या दोन संख्येचा गुणाकार हा त्यांच्या लसावी आणि मसावीच्या गुणाकार एवढा असतो. याचा अर्थ काय झाला, ह्या दोन संख्या आहेत तीन एक्स गुणिले चार एक्स यांचा जो गुणाकार आहे तो ह्या दोन संख्येच्या एवढा आहे. म्हणजे किती? सहा गुणिले किती येणार आहे? बहात्तर. म्हणजे इथे किती झाले? चार त्रिक किती आले? बारा. एकचा किती आला वर्ग. इकडं इकडे मी गुणाकार करणार नाही का, कारण हे बारा तिकडे तर काय जाणार आहे? भागिले जाणार आहे. कॅल्क्युलेशन सोपं ठेवायचं आपल्याला, कॅल्क्युलेशन वाढवायचं नाहीये. म्हणजे इथं काय झालं? बारा एक्स, पा तीन चार त्रिक बारा, एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग. आता बारा तिकडे भागिले जाणार आहेत, म्हणजे इकडे कोण राहिला? एक्स वर्ग. तिकडे कोण आहे? सहा गुणिले बहात्तर भागिले किती आले? बारा. सहा एक सहा, इथे किती आले? सहा दोन्ही बारा, दोन्ही बहात्तरला भागल्यावर किती आलं? छत्तीस. म्हणजे एक्स वर्ग बरोबर किती आहे? छत्तीस. म्हणजे एक्सची किंमत इथून काय घेतलं तुम्ही? वर्गमूळ किती आलं? सहा. सहा, कारण सहाचा वर्ग काय? छत्तीस आहे. म्हणजे एक्सची किंमत किती आली? सहा. म्हणजे आपला ऑप्शन सहा असणार आहे का? नाही, कारण आपल्याला त्यांनी कोणती विचारली संख्या? लहान. लहान म्हणजे तीन एक्स आणि चार एक्स मधील लहान संख्या कोणती आहे? तीन एक्स. म्हणजे तीन गुणिले सहा, कारण तीन गुणिले एक्स आहे. सायत्रिक किती झाले? अठरा. आणि म्हणून आपला पर्याय क्रमांक कोण आहे? तीन आहे. आले लक्षात? समजलंय? तर या पद्धतीने तुम्हाला आपल्याला कोणत्या सूत्राचा वापर करावा लागला? दिलेल्या दोन संख्येचा गुणाकार, दिलेल्या दोन संख्येचा गुणाकार हा लसावी आणि मसावीच्या गुणाकार एवढाच असतो. ओके, ठीक आहे. आता त्याच्या पुढे दोन संख्येचा लसावी आणि मसावी अनुक्रमे चारशे पन्नास आणि पंधरा आहे. जर एक संख्या पंच्याहत्तर असेल तर दुसरी संख्या काढा. आता दुसरी संख्या काढायची, तिला काय म्हटलं आपण एक्स. पहा परत त्याच नियमावर आधारित प्रश्न विचारला गेलाय. ओके, म्हणजे याचा अर्थ काय झाला, अ, संख्या कोणती आहे पंच्याहत्तर गुणिले दुसरी संख्या कोणती आहे एक्स, त्यांचा लसावी किती आहे, लसावी आणि मसावी चारशे पन्नास गुणिले किती आले पंधरा. मग आता तुम्हाला एक्सची किंमत काढायची आहे, चारशे पन्नास गुणिले पंधरा आणि हे जे पंच्याहत्तर आहे हे काय गेले भागिले गेले, पंधरा एका पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, पाच एका पाच, पाच नव्वे पंचेचाळीस आणि इथे किती आले शून्य. ओके, म्हणजे एक्स बरोबर किती आलं नव्वद आणि हेच तुमचं काय आन्सर असेल पर्याय क्रमांक एक. ओके ठीक आहे, म्हणजे एका सूत्राच्या आधारे तुम्हाला पहा किती गणित सॉल्व्ह करता येतात या ठिकाणी. दोन संख्येचा मसावी आणि लसावी अनुक्रमे सहा आणि बहात्तर आहे. पहा तिसरं गणित पण, जर दोन संख्येचा गुणाकार तीन चार, बरोबर आहे, म्हणजे तुम्ही पहा परत प्रश्न जसाच्या तसा रिपीट झालेला आहे, मला हे तुम्हाला सांगायचंय. ओके ठीक आहे, पहा पुढचा प्रश्न काय दिलाय, एका पेटीमध्ये संत्र्यांचे पंधरा, पंचवीस आणि तीस याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक पेटीमध्ये सहा संत्री कमी पडतात, तर पेटीत कमीत कमी किती डझन संत्री असतील? म्हणजे एक पेटी आहे त्याच्यामध्ये खूप सारे संत्री आहेत आणि त्या संत्र्यांच्या तुम्ही गट करताय, म्हणजे छोटे छोटे बॉक्स करताय भरण्यासाठी. तर पंधराचा एक बॉक्स आहे, एक पंचवीसचा आहे आणि एक तीसचा आहे. या पद्धतीने तुम्ही संत्री वाटताय, तर तुम्हाला ते करण्यासाठी किती संत्री कमी पडतायत, सहा संत्री कमी पडतायत, बरोबर आहे. मग ह्या तिघांचाही आपल्याला काय काढणं गरजेचं आहे, लसावी काढणं गरजेचं आहे. लसावी म्हणजे थोडक्यात काय, या तिघांच्याही पाड्यामध्ये येणारी सर्वात लघुत्तम संख्या कोणती, लहानात लहान संख्या कोणती, म्हणजे जी पंधराच्या आहे, पंचवीसच्या आणि तीसच्या पाड्यामध्ये समान येणार. मग ती काढण्यासाठी आपण कोणतं सूत्र वापरतो, आत्ताच आपण पाहिलं होतं काय, इथे किती येणार आहे पंधरा, त्यानंतर इथे किती येणार आहे पंचवीस, त्यानंतर इथे किती येणार आहे आपण तीस. ओके, सर्वांना सामायिक भाग जाणारी पहिली संख्या कोणती इथे सांगा, पाच. किती आले इथं पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, इथं किती आले पाच सात तीस. पहा इथं तीन आहे आणि इथं किती आहे सहा आहे, अजून किती भाग जाईल तीन आहे, तीन एक तीन, हा पाच तसाच कंटिन्यू झाला, तीन दोन्ही सहा झालं. अजून भाग जाणारी संख्या आहे का पहा, पाच नाही, मूळ संख्या मूळ संख्या, इकडे पण कोणत्या आहेत मूळ संख्या, म्हणजे इथं यांचा गुणाकार किती आला पाच त्रिक पंधरा आणि यांचा गुणाकार किती आला दहा, म्हणजे पंधरा गुणिले दहा एकशे पन्नास, म्हणजे यांचा लसावी किती आहे एकशे पन्नास, या तिघांचा लसावी किती आला एकशे पन्नास, बरोबर. जर एकशे पन्नास संत्री असतील तर हे गट काय होणार आहेत, समान होणार आहेत. पण त्यांनी काय सांगितलंय, सहा संत्री काय होत आहेत कमी पडतायत. जर सहा संत्री कमी पडतायत तर सहा कमी तिथं म्हणजे किती आले एकशे चव्वेचाळीस. आणि जर एकशे चव्वेचाळीस संत्री आहेत, आपल्याला त्यांनी प्रश्न काय विचारलाय, किती डझन कमी पडतायत, किती डझन म्हणजे या, या ठिकाणी आपण काय करणार सांगा, दिलेल्या संख्येला कितीने भागणार आहे तुम्ही, बाराने भागणार आहे का, कारण एका डझन डझन म्हणजे किती, बाराचा एक डझन असतो, म्हणून बाराने आपण काय केलं त्याला भागलं, बारा एक बारा उरले दोन, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे टोटल किती डझन संत्री असणार आहेत, बारा डझन संत्री असणार आहेत. लक्षात आले? तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, लसावी त्यांचा काय करायचा होता, काढायचा होता. ओके, आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय, त्याच्या पुढचा प्रश्न पहा, ब्याण्णव आणि सत्तर या संख्येचे लसावी आणि मसावी अनुक्रमे खालील आहेत. ब्याण्णव आणि सत्तर यांचे पहिला कोण आहे? लसावी. ओके ठीक आहे, मग कोण घेतला इथं? ब्याण्णव. नंतर कोण घेतला? सत्तर. आणि यांचा काय काढायचं आपल्याला? पहा, इतका बेसिक क्वेश्चन तुम्हाला विचारला गेलेला आहे. ओके ठीक आहे, पहिल्यांदा भाग जाणारी सामायिक संख्या सांगा, दोन माहित नसेल तर सरळ दोन्ही केलं, बे चौक आठ, बेसक बारा, इथं किती झाले? इथं बेत्रिक सहा पस्तीस, बरोबर आहे. म्हणजे <clears throat> इथं जर पाहिलं तर सेहेचाळीस आणि पस्तीस भाग जातोय का आता? सामायिक संख्या नाही, म्हणजे ही हा काय झाला? मसावी. ही संख्या कोणती आली? मसावी. दोन आहे का? पहा, हा एक पर्याय आणि हा एक पर्याय, इथं दोन आहे. ओके, म्हणजे हा पर्याय गेला, हा पण गेला का? कारण त्यांनी दुसरा मसावी विचारलाय आणि त्यामुळे मसावी दुसऱ्या ठिकाणी पाहिजे. ओके, आता ह्या दोन मधला पर्याय आपल्याला ठरवायचा आहे. आता जर तुम्ही पर्याय पाहिला तर काय करावं लागणार आपल्याला? लसावी. लसावी आपण कसा ठरवतो? राहिलेल्या ह्या दोन संख्या यांचा गुणाकार आणि इथली संख्या ह्यांचा गुणाकार. ओके, म्हणजे आता इथं जर पाहिलं तर ह्या तिघांचा गुणाकार करायचा आहे तुम्हाला. कोण? दोन गुणिले सेहेचाळीस गुणिले पस्तीस. मग मी पहिल्यांदा काय करेन, पस्तीसनी दोनला गुणेल म्हणजे सत्तर होईल, कारण मला गुणाकार सोपा गेला पाहिजे. सेहेचाळीस गुणिले इथं काय करणार मी? सत्तर. शून्य मी तसंच ठेवून घेतला, साई सत्ते बेचाळीस, हातचे आले चार, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस, म्हणजे किती आले? तीन हजार दोनशे वीस. तीन हजार दोनशे वीस म्हणजे माझा पर्याय कोणता आहे? तिसरा. ओके ठीक आहे, तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा होता, लसावी आणि मसावी. तर या ठिकाणी लसावी आणि मसावी हा टॉपिक आपला संपलेला आहे. अतिशय छोटासा टॉपिक आहे पण महत्वाचाच आहे, तितकाच महत्वाचा आहे. याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिससाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, मला वाटतं तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा, म्हणजे तुमची थोडक्यात आणि पण चांगली एक रिपीट रिव्हिजन होईल. ओके ठीक आहे, बाय, ऑल the best.